नमस्कार महिला भगिनींनो, Marathi GK या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज झालेल्या म्हणजेच 22 फेब्रुवारी 2025 रोजी झालेल्या ICDS anganwadi मुख्यसेविकेचा जो काही पेपर झालेला आहे, तर त्या पेपरामध्ये तुम्हाला जेवढे काही प्रश्न विचारण्यात आले होते ते सर्व प्रश्न आज आपण पहा कव्हर करणार आहोत. तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच बघावयास मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, प्रश्न क्रमांक पहिला असा होता, पोषण अभियानाच्या यशासाठी कोणता उपक्रम महत्त्वाचा आहे? तर या प्रश्नाचं उत्तर तो पहा ऑप्शन क्रमांक 1, आहारासंबंधित माहितीचे प्रसारण हे पहा पोषण अभियानाच्या यशासाठी महत्त्वाचा उपक्रम आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, अंगणवाडी कार्यकर्त्यांचे प्रमुख कार्य खालीलपैकी काय आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होतं पहा ऑप्शन क्रमांक 2, बालक आणि माता यांना पूरक पोषण वितरण करणे हे पहा अंगणवाडी कार्यकर्त्यांचे प्रमुख कार्य आहे. पुढचा प्रश्न आहे, पोषण अभियानाचा एक घटक म्हणजे मिशन इंद्रधनुष्य याचा उद्देश काय आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 1, मुलांना लसीकरण करणे. तर पोषण अभियानाचा एक घटक म्हणजे पहा मिशन इंद्रधनुष्य, तर याचा उद्देश हा मुलांना लसीकरण करणे असा होतो. प्रश्न क्रमांक 4, ICDS योजनेत पूरक पोषण कशासाठी दिले जाते? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, तर ICDS योजनेमध्ये पहा पूरक पोषण हे शारीरिक पोषण सुधारणा यासाठी दिले जाते. पुढचा प्रश्न होता पहा, पोषण अभियानाचा एक प्रमुख उपक्रम खालीलपैकी कोणता आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होतं पहा ऑप्शन क्रमांक 4, वरीलपैकी सर्व. म्हणजेच पहा पोषण अभियानाचा एक प्रमुख उपक्रम हा पहिला आहे पहा बालविकास कार्यक्रम, दुसरा आहे किशोरवयीन मुलांसाठी पोषण कार्यक्रम आणि तिसरा आहे पहा महिला सक्षमीकरण. पुढचा प्रश्न होता, राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाच्या अध्यक्षांना वयाची डॅश वर्ष पूर्ण केल्यानंतर पद धारण करता येत नाही. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक 4, 65 वर्षे. तर राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाच्या अध्यक्षांना पहा वयाची 65 वर्षे पूर्ण केल्यानंतर पद धारण करता येत नाही. नेक्स्ट क्वेश्चन आहे, पोषण अभियानात जनजागृती कशाद्वारे केली जाते? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 4, वरीलपैकी सर्व. म्हणजेच पहा घरगुती भेटी, दुसरा आहे आरोग्य शिबिरे आणि तिसरा आहे पहा सामाजिक माध्यमे. या तिन्ही घटकापासून पहा पोषण अभियानात जनजागृती केली जाते.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, न्यू इंग्लिश स्कूलच्या स्थापनेस खालीलपैकी कोण जबाबदार होते? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा, गोपाळ गणेश आगरकर. तर गोपाळ गणेश आगरकर हे पहा न्यू इंग्लिश स्कूलच्या स्थापनेस जबाबदार होते. पुढचा प्रश्न आहे, ऑलिम्पिकमध्ये पदक मिळवणारी पहिली भारतीय महिला कर्नाम मल्लेश्वरी ही कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, वेट लिफ्टिंग. तर ऑलिम्पिकमध्ये पदक मिळवणारी पहिली भारतीय महिला पहा कर्नाम मल्लेश्वरी, नाव काय आहे? कर्नाम मल्लेश्वरी ही खेळाडू वेट लिफ्टिंग या खेळाशी संबंधित होती किंवा आहे. पुढचा प्रश्न आहे, डॅशची मर्जी असेपर्यंत राज्यपाल आपल्या पदावर राहू शकतात. तर ऑप्शन क्रमांक 1 राष्ट्रपती. तर पहा राष्ट्रपतीची मर्जी असेपर्यंत राज्यपाल हा पहा आपल्या पदावर राहू शकतात. पुढचा प्रश्न होता पहा, महाबळेश्वर जवळील भिलार हे गाव डॅश म्हणून प्रसिद्ध आहे. तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, पुस्तकाचे. तर महाबळेश्वर जवळील भिलार हे गाव पुस्तकाचे गाव म्हणून प्रसिद्ध आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, खालीलपैकी मराठी वृत्तपत्राचे जनक म्हणून कोणास ओळखले जाते? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 2 बाळशास्त्री जांभेकर. तर बाळशास्त्री जांभेकर यांना पहा मराठी वृत्तपत्राचे जनक म्हणून ओळखले जाते. तर पहा पहिले मराठीतील वृत्तपत्र कोणते होते? तर दर्पण. कोणते आहे? दर्पण हे पहिले मराठी वृत्तपत्र होते. तर दर्पण हे वृत्तपत्र केव्हा सुरू करण्यात आलेले आहे? तर ते 6 जानेवारी 1832मध्ये. कधी? 6 जानेवारी 1832मध्ये दर्पण हे वृत्तपत्र सुरू करण्यात आलेलं आहे. कोणी केलेलं आहे? तर ते बाळशास्त्री जांभेकर यांनी. पुढचा प्रश्न आहे, मका या पिकाचे उत्पादन सर्वात जास्त घेणारा जिल्हा कोणता आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 2. तर पहा मका या पिकाचे उत्पादन घेणारा सर्वात जास्त जिल्हा हा कोणता आहे? तर तो संभाजीनगर औरंगाबाद हा जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक 14, धोंडो केशव कर्वे यांचे कार्य डॅश येथे विस्तारलेले आहे. तर ऑप्शन क्रमांक 2 पहा हिंगणे. तर धोंडो केशव कर्वे यांचे कार्य पहा हिंगणे येथे विस्तारलेलं आहे. प्रश्न क्रमांक 15, नुकत्याच पार पडलेल्या ICC पुरुष T20 cricket world cup 2024मध्ये किती संघांनी भाग घेतलेला होता? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा 20. तर नुकत्याच पार पडलेल्या पहा ICC पुरुष T20 cricket world cup 2024मध्ये एकूण 20 संघांनी सहभाग घेतलेला होता.
प्रश्न क्रमांक 16, डिप्रेस्ड क्लास मिशनची स्थापना कोणी केली? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, विठ्ठल रामजी शिंदे यांनी डिप्रेस्ड क्लास मिशनची स्थापना केलेली आहे. प्रश्न क्रमांक 17, नाशिक जिल्ह्यात डॅश या ठिकाणी कांदा संशोधन केंद्र आहे. तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, नाशिक जिल्ह्यातील निफाड. कुठे? निफाड या ठिकाणी कांदा संशोधन केंद्र आहे. पुढचा प्रश्न होता पहा, महाराष्ट्र राज्याला एकूण किती किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा हा लाभलेला आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा, 720. तर महाराष्ट्र राज्याला पहा एकूण 720 किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा हा लाभलेला आहे. प्रश्न क्रमांक 19, वर्ड प्रोसेसिंगकरिता खालीलपैकी कोणते सॉफ्टवेअर वापरले जाते? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 4, वरीलपैकी सर्व. म्हणजेच पहा वर्ड प्रोसेसिंगसाठी पेसमेकर, वर्ड स्टार आणि MS word हे सॉफ्टवेअर वापरले जातात. प्रश्न क्रमांक 20, खालीलपैकी समानार्थी शब्दाची योग्य जोडी आपल्याला ओळखायची होती. तर कोणती आहे? तर ती ऑप्शन क्रमांक 1, गौरव सन्मान. तर गौरव सन्मान हे पहा समानार्थी शब्दाची योग्य जोडी आहे. तर पहा या प्रकारे TCSने तुम्हाला प्रश्न हे आजच्या पेपरामध्ये विचारलेले आहेत. तर आजच्या पेपरानुसार पुढील परीक्षेसाठी काही संभाव्य प्रश्न पाहूया. तर पहा, महिलांचे कौटुंबिक हिंसाचारापासून संरक्षण करण्यासाठी प्रतिबंध नियम डॅश रोजी अंमलात आले. तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 3, 26 ऑक्टोबर 2006 रोजी. तर महिलांचे कौटुंबिक हिंसाचारापासून संरक्षण करण्यासाठी पहा प्रतिबंध नियम 26 ऑक्टोबर 2006 रोजी अंमलात आले. प्रश्न क्रमांक 22, बालकांना मोफत व सक्तीच्या शिक्षणासाठी कायद्यात एकूण किती प्रकरण आणि कलमे आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 1, 7 आणि 39. तर बालकांना मोफत व सक्तीच्या शिक्षणासाठी कायद्यात पहा एकूण प्रकरण किती आहेत? तर ते 7 आहेत आणि कलमे किती आहेत? तर ते 39 कलमे आहेत. प्रश्न क्रमांक 23, सन 1989ला मुंबईमध्ये डॅश यांनी शारदा सदन सुरू केले. तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, पंडिता रमाबाई. तर पंडिता रमाबाई यांनी पहा सन 1889ला मुंबई या ठिकाणी शारदा सदन सुरू केले. प्रश्न क्रमांक 24, पहिली जागतिक महिला परिषद ही कुठे आणि केव्हा झाली? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा, पहिली जागतिक महिला परिषद ही पहा मेक्सिको या ठिकाणी झाली आणि केव्हा झाली? तर ती सन 1975 रोजी झाली.
प्रश्न क्रमांक 25, खालीलपैकी कोणती नदी ही ब्रह्मपुत्रा नदीची उपनदी आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, दिबांग. तर दिबांग ही जी नदी आहे तर ती ब्रह्मपुत्रा या नदीची उपनदी आहे. नेक्स्ट आहे, तैनाती फौजेचे धोरण भारतात कोणी सुरू केले? तर ऑप्शन क्रमांक 1 लॉर्ड वेलेन्सली यांनी पहा तैनाती फौजेचे धोरण हे भारतामध्ये सुरू केले होते. प्रश्न क्रमांक 27, जालियनवाला बाग हत्याकांड ही घटना कोणत्या वर्षी घडली? तर ऑप्शन क्रमांक 4 सन 1919. तर जालियनवाला बाग हत्याकांड ही घटना पहा सन 1919 या वर्षी घडली. पुढचा प्रश्न आहे, भारताच्या 2011च्या जनगणनेनुसार लक्षद्वीप या केंद्रशासित प्रदेशाचा साक्षरता दर हा किती आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा 95.85%. तर भारताच्या 2011च्या जनगणनेनुसार पहा लक्षद्वीप या केंद्रशासित प्रदेशाचा साक्षरता दर हा 95.85% इतका होता. नेक्स्ट क्वेश्चन आहे, सन 1992मधील पुणे करार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि डॅशमध्ये झाला. तर ऑप्शन क्रमांक 2 महात्मा गांधी. तर 1932मधील पहा पुणे करार हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधी यांच्यामध्ये झालेला होता. प्रश्न क्रमांक 30, भूदान चळवळ डॅश यांनी सुरू केली. तर ऑप्शन क्रमांक 3 विनोबा भावे यांनी पहा भूदान चळवळ सुरू केलेली होती. प्रश्न क्रमांक 1 पुढचा प्रश्न आहे, मिशन इंद्रधनुष्य या योजनेची सुरुवात कधी झाली? तर ऑप्शन क्रमांक 3 25 डिसेंबर 2014 या दिवशी पहा मिशन इंद्रधनुष्य या योजनेची सुरुवात झालेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, ICDS योजनेची प्रशासकीय संरचनेत जिल्हास्तरावर प्रमुख कोण असतो? तर ऑप्शन क्रमांक 2 उपमुख्य कार्यकारी अधिकारी. तर ICDS योजनेची प्रशासकीय संरचनेत जिल्हास्तरावर प्रमुख हा उपमुख्य कार्यकारी अधिकारी असतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणता भारतीय कायदा हा काम करणाऱ्या महिलांना पगारी रजेची आणि मातृत्वाच्या फायद्याची हमी देतो? तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 4 मातृत्व लाभ कायदा 1961. तर मातृत्व लाभ कायदा 1961 हा भारतीय कायदा पहा काम करणाऱ्या महिलांना पगारी रजेची आणि मातृत्वाचा फायद्याची हमी देतो. प्रश्न क्रमांक 34, पुढचा प्रश्न, पोषण अभियानाची सुरुवात खालीलपैकी कधी झाली? तर ऑप्शन क्रमांक 2 2017 ते 18 या वर्षी पहा पोषण अभियानाची सुरुवात झालेली आहे.
प्रश्न क्रमांक 35, प्रतिष्ठेचे जीवन जगता यावे म्हणून कठीण परिस्थितीत महिला बळीच्या पुनर्वसनास संस्थात्मक आधार पुरवण्यासाठी खालीलपैकी कोणती योजना आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, स्वधार. तर पहा, प्रतिष्ठेचे जीवन जगता यावे म्हणून कठीण परिस्थितीत महिला बळीच्या पुनर्वसनास संस्थात्मक आधार पुरवण्यासाठी स्वधार ही योजना आहे. प्रश्न क्रमांक 36, आंतरराष्ट्रीय महिला दिन केव्हापासून मानण्यात येतो? तर ऑप्शन क्रमांक 1, सन 1975 या वर्षापासून पहा आंतरराष्ट्रीय महिला दिन हा साजरा करण्यात येतो. प्रश्न क्रमांक 37, सन 1857च्या राष्ट्रीय उठावाचे नेतृत्व कोणी केले होते? तर ऑप्शन क्रमांक 4, बहादूर शाह जफर. तर बहादूर शाह जफर यांनी पहा सन 1857च्या राष्ट्रीय उठावाचे नेतृत्व हे केले होते. प्रश्न क्रमांक 38, पृथ्वीराज चव्हाण यांचा पराभव खालीलपैकी कोणी केला होता? तर ऑप्शन क्रमांक 3, महम्मद घोरी यांनी पहा पृथ्वीराज चव्हाण यांचा पराभव केलेला होता. प्रश्न क्रमांक 39, ए मेरे वतन के लोगो हे गीत कोणी लिहिलेले आहे? तर ऑप्शन क्रमांक 4, कवी प्रदीप यांनी पहा ए मेरे वतन के लोगो हे गीत लिहिलेलं आहे. प्रश्न क्रमांक 40, महात्मा गांधी हे कोणत्या गोलमेज परिषदेत हजर होते? तर ऑप्शन क्रमांक 2, सॉरी, ऑप्शन क्रमांक 1 पहा, दुसऱ्या. तर महात्मा गांधी हे पहा दुसऱ्या गोलमेज परिषदेमध्ये हजर होते.